हमने सोचे हमें
इथं बघा की मॅडम, इथं बघा.
विजयने बरोबर साडी म्हणजे येलो बरोबर.
पूर्णपणे भरलेले राजकारणी आहात.
Dear Vaishali, happy birthday. Thank you. Thank you.
ऐसा स्तंभ जैसी है, she is like a pillar कि किसी को कुछ आधार चाहिए, कुछ भी चाहिए, मैडम की तरफ देखो. मैं भी शायद रोती हूँ तो मैडम की तरफ ही देखती हूँ. <laughs> तो मैडम खूब सपोर्ट करती हैं, सबको सपोर्ट करती है, इरिस्पेक्टिव कौन काय है काय नाही है. मॅम सगळ्यांना सपोर्ट करतात. आणि मॅडम, thank you. आणि तुमचा सपोर्ट असंच आम्हाला, आमची कमिटीला आणि भविष्यामध्ये सगळ्यांना असंच तुमचं प्रेम आणि सपोर्ट राहू द्या.
भित्र्या असतात असं म्हटलं जातं, परंतु संवेदनाशील असताना संघर्षशील असणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे ज्या ज्या वेळेला बारमध्ये काही अडचणी आलेल्या असतील, बारसाठी काही संघर्ष करण्याची ज्या ज्या वेळेला वेळ आलेली असेल, त्यावेळेला आमची ही बहीण आपली छातीची ढाल घेऊन ही कायम पुढे राहिलेली आहे. त्यामुळे तिचा आम्हाला अतिशय त्या ठिकाणी अभिमान वाटतो. आणि तिने कायम या फॅमिली कोर्टाचंच नव्हे तर आता तिने पुणे बार असोसिएशनचं अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी उभं राहायला पाहिजे असं मला वाटतंय. तिने आता इथला म्हणजे तिने राजीनामा जरी दिला इथला याचा आणि ती तिकडे आली तर आम्हाला जास्त आनंद होईल, कारण इथलं काम तिने खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. एक चांगला एक म्हणतो आपण की एक आराखडा फॅमिली कोर्टाच्या अध्यक्षाने कसं असावं या पद्धतीचं तिने आणून दिलेलं आहे. त्या मार्गाने आता बाकीचे पुढे जातील आणि नाही जातील तर ते लक्ष ठेवायला ते आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे आम्ही आता ह्या वर्षी तिच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्या बोर्ड करेल जरा बघा, त्याचं उद्घाटन करायचं आहे. ये इकडे इकडे.
समाजकारण करणारे आणि राजकारण करणारे या दोन्हीमध्ये खूप मोठा फरक असतो. त्यांनी आजपर्यंत प्रत्येक वकिलासाठी, म्हणजे ह्या ह्या ज्युरिडिक्शनमध्ये प्रत्येक वकिलासाठी त्या उभे राहिल्या ज्याला गरज आहे त्याच्यासाठी. म्हणजे माझ्या समोरचा क्षण आहे, रेखा कारंडे मॅडमवर वार होत होता, त्यावेळी माझ्या आईने विचार नाही केला की मला तलवार लागते का काय, माझा जीव जातो का काय. त्यांनी तिला पोटाशी घेतलं, तिला वाचवलं आणि स्वतः समोर राहिल्या. 8-10 जण हातात तलवारी घेऊन होते. ही माझ्या समोरची घटना. प्रत्येक ज्युनियर सिनियर वकिलासाठी त्या उभ्या राहिल्या. त्यांनी कधीही विचार केला नाही की समोरचा माणूस माझ्यावर चिडेल की काय, त्याचं माझं पुढचं करिअर कोर्टातलं किंवा बाहेरचं धोक्यात येईल की काय, किंवा मला नंतर मी उभा राहिल्यावर मला दोन मतं कमी पडतील की काय. म्हणून समाजकारण आणि राजकारण या दोन्हीमध्ये फरक असतो असं मी नेहमी म्हणते. त्यांनी नेहमी समाजकारणच केलं, लोकांच्या सगळ्या वकिलांच्या हितासाठी त्या उभ्या राहिल्या. इथून पुढेही आता त्यांची कारकीर्द अजून मोठी. मागच्या वेळी कॉर्पोरेशनला अगदी थोड्या मतांसाठी विजय हुकला, पण यावेळी आपण सर्वजणच पूर्ण ताकद लावणार आहोत आणि त्या लवकरच महापौर होतील आणि त्या समारंभाला आपण सगळे असू अशी मी अपेक्षा व्यक्त करते. आणि त्यांना दीर्घायुष्य, निरोगी आयुष्य लाभो आणि यश लाभो ही अपेक्षा व्यक्त करून आपल्या सर्वांकडून त्यांच्या पुढच्या जी आता इलेक्शन असेल कॉर्पोरेशनची त्यासाठी मी मदतीची हाक देते आहे. आपल्या सर्वांची मदत त्यावेळी गरजेची आहे, कारण त्या एकट्या जिंकणार नाही आहेत, तर त्यांच्या रूपाने आपल्या सगळ्यांचं नेतृत्व महानगरपालिकेत असणार आहे. वकिलांसाठी आपणही इथं मूलभूत सुविधांसाठी PWD करून आपण अनेक सुविधांसाठी आपण वंचित आहोत. या सगळ्यासाठी आपलं एक चांगलं नेतृत्व महानगरपालिकेत जाणं, बाहेरच्या राजकारणात जाणं गरजेचं आहे. त्या सर्वांसाठी, त्यासाठी आपण सगळेजण त्यांच्या पाठी उभं राहू ही मी सदिच्छा व्यक्त करते आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा.
पण त्यांचं कार्य एवढं मोठं आहे की माझ्यापेक्षा, त्यामुळे ते आपोआप तोंडातून ताई हेच येतं. म्हणजे कधी मी असं वैशाली असं येत नाही, कारण त्यांचं जे बाहेरचं जे समाजकार्य आहे ते फार मोठं आहे. त्याच्या पुढे आम्ही म्हणजे काहीच नाही करत, म्हणजे त्याबद्दल आम्हाला खूप अभिमान आहे तुमचा. ताईचं म्हणजे एक की खूप प्रेमळ स्वभाव आणि दुसऱ्याला खाऊ घालणं <laughs> तो एक खूप वैशिष्ट्य आहे. जेव्हा आम्ही सुरुवातीला आपली ओळख झाली, बहुतेक मी, कल्पना, आम्ही सिंहगड रोडला तुमच्या फ्लॅटमध्ये आलो होतो, त्या काळापासून आजपर्यंत ताई प्रेमाने खाऊ घालणं, <laughs> सगळ्यांवर भरपूर प्रेम करणं आणि त्यांच्या आवाजामध्येच तो एक ना एक दयाळूपणा आहे की अगदी सुनीता हा शब्द उच्चारताना सुद्धा त्या शब्दामध्ये जो एक प्रेम ओतप्रोत भरलेलं असतं ना, की ते म्हणजे तेच मनाला खूप भावतं असं. तर अशा आमच्या वैशालीताईंचा आज वाढदिवस आहे. वैशालीताईंना पुढच्या राजकारणामध्ये, भावी आयुष्यामध्ये खूप त्यांची प्रगती होवो, भरभराट होवो अशी आमची मनापासून सदिच्छा. आमची एक ताई तिथे खूप राजकारणात उच्च पदावर आम्हाला बघायची आहे, त्याबद्दल आमच्या सर्वांच्या शुभेच्छा.
ज्योती सावित्रीबाई फुले यांना विनम्र अभिवादन करते. त्यांचाही आज जन्मदिवस आहे. त्यानंतर चांदणे मॅडम यांचा बड्डे 29 डिसेंबरला होता आणि आपल्या विद्यमान उपाध्यक्ष स्मिता मॅडम यांचा बड्डे 1 जानेवारीला होता. तर दोघींनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. चांदणे मॅडमबद्दल बोलायचं झालं तर कुंटे मॅडम यांनी त्यांना फणसाची उपमा दिली, पण मी नारळाची देईन. बाहेरून त्या भरपूर कडक दिसतात, पण आतून खूप प्रेमळ आणि गोड स्वभाव आहे त्यांचा. कमिटीत असताना मी खूप वेळा राग झेललेला आहे मॅडम, पण त्यानंतर त्या रागानंतर एक प्रेमाचं आणि हक्काचं समजवणं असतं आणि समजून घेणं असतं, ते त्यांच्याकडे खूप आहे की नुसतं रागवायचं नाही आहे, प्रेमाने काम करून पण घ्यायची वृत्ती आहे. प्लस दुसऱ्याला सन्मानाने वागवायचं आणि त्यांच्या मनामध्ये कधीच कपट नव्हतं कोणत्याच गोष्टीच्या बाबत. त्या जरी राजकारणी असल्या तरी त्या राजकारण्यांसारखं कधी वागल्या नाहीत आमच्याकडे. म्हणजे ते जे एक वर्ष होतं पूर्ण आमचं कमिटीचं, ते जीवनातले जे अनुभव आम्ही बाहेर कधी घेतले नव्हते या 50 वर्षामध्ये, ते आम्हाला सगळे त्या एका वर्षात मिळाले. माणसं कळली, माणसांचे स्वभाव कळले, बरंच काय काय कळलं त्या काळामध्ये. आणि त्यावेळेस खंबीर साथ आम्हाला चांदणे मॅडमची होती. कधीच आम्हाला पाऊल पुढे घ्यायला लावलं नाही, तर आम्ही पुढे म्हणजे जो पाऊल आम्ही मागे घेणार होतो तो आमचा नेहमी पुढे पडत होता. तर अशीच साथ त्यांची राहो कायम आणि त्यांना राजकीय जीवनात त्यांची जी काही स्वप्न असतील ती पूर्ण व्हावीत अशी त्यांना शुभेच्छा देते. आप जिओ हजारों साल, साल के दिन हो 50,000. स्मिता मैडम, आपको भी बहुत जन्मदिन की बहुत बहुत शुभकामनाएं.
प्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आता प्रत्येकजण सांगतोय 30 वर्ष, 20 वर्ष. मी मॅडमला लांबून बघत होते, परंतु प्रत्यक्ष बोलायला मी मागच्या एक वर्षात एवढी बोलले की माझ्या माहितीप्रमाणे ह्यांनी 30-32 वर्षात जेवढा अनुभवलं नसेल एवढा माझा आणि चांदणे मॅडमचा जवळीक झाली एका वर्षामध्ये. हे सांगण्याचं कौतुक असं नाही आहे, कारण की जोपर्यंत लांब असतो तोपर्यंत व्यक्ती आपल्याला कळत नसतो, परंतु ज्यावेळेस संपर्कात आले त्याच्यानंतर कळलं की त्यांचा फक्त मोठा आवाज किंवा चिडणारा स्वभाव किंवा थोडंसं लँग्वेज वेगळी एवढंच लोकांना माहिती आहे. म्हणजे थोडक्यात फणसाला बाहेरनं जसं काटे असतात, परंतु आतून तो हे असतो. म्हणजे मी मॅडमबद्दल म्हणेन की त्या तशाच आहेत, त्या खूप हळव्या आहेत, त्या खूप हेल्पिंग नेचर आहेत आणि सर्वात महत्त्वाचं की जे बोलतील ते करून दाखवणार आहेत. त्यामुळे त्यांच्या ज्या मनोकामना आहेत त्या त्या 100% पूर्ण करणार आहेत याची मला खात्री आहे. मी माझ्या परिवारातर्फे आणि आपल्या बारतर्फे तुम्हाला उज्ज्वल भवितव्य मिळू दे ही इच्छा व्यक्त करते.
तिचं पाहिलेलं आहे आणि खूप छान स्वभाव आहे. सगळ्यांशी मिळून मिसळून कधी भेटली तरी हाक मारून बोलणार. अशी कधी असं झालं नाही की ती शेजारनं गेली आणि स्माईल दिलं नाही किंवा बोलली नाही. तुझं पुढचं आयुष्य खूप छान, तुझी प्रगती हो, तुला राजकीय खूप छान त्याचं पाठबळ मिळो आणि खूप छान तुझं हो.
आम्ही सांगतो, आम्ही कायम तुमच्या बरोबर आहोत. सो तुम्ही पुढे जेवढे चालाल तेवढे आम्ही तुमच्या पाठोपाठ येणार आहोत. माझ्या शुभेच्छा.
27-28 वर्ष आहोत आम्ही. बऱ्याच गोष्टी मीच मॅडमकडनं शिकलेलो आहे, एस्पेशली पोलीस स्टेशनला कसं जावं आणि काय करावं या गोष्टी तर मी मॅडमकडनं शिकलो आहे. त्यामुळे मी फारसा वेळ घेत नाही. फक्त लोकांना बऱ्याच गोष्टी अजूनही माहीत नाहीत किंवा त्या सांगत नाहीत, जशा की त्या महाराष्ट्राच्या भारिपा बहुजन महासंघाच्या महिला आघाडी अध्यक्ष राहिलेल्या आहेत. आत्ता सुद्धा त्या राष्ट्रवादीच्या उपाध्यक्ष आहेत, पण त्या कुठे डिस्प्ले करत नाहीत याचं मला वाईट वाटत आहे. तर तुम्हीच मॅडम ते डिस्प्ले करत चला, कारण हा जमाना तसा आहे.
मी बघत आलेलो आहे आणि एक अत्यंत कणखर स्त्री जर कोण बघायची असेल तर त्या म्हणजे चांदणे मॅडम. कारण आत्ता कोणीतरी म्हटलं तर सामाजिक काम करणारं आणि इतर ठिकाणी सुद्धा वेळेला धावून जाणारं, त्याच्यापैकी त्यांचे गुण सगळ्यांना माहिती आहेत. पण रात्री 10, 11, 12 कधीही त्यांना वेळ लागली तर वेळ प्रसंगी त्या पोलीस चौकीत किंवा त्या ठिकाणी पर्सनली जाऊन ऑन the spot त्या ठिकाणी जाऊन त्यांनी झगडे किंवा तंटे सोडवण्याचा किंवा ठामपणे एखादी गोष्ट मांडण्याचा दोन्ही गोष्टी केलेल्या आहेत. म्हणजे जिथे जिथे अन्याय झालेला आहे त्या ठिकाणी ठामपणे उभे राहिले, मी या ठिकाणी हा प्रश्न हटणार नाही, जोस्तोवर हे होत नाही असा पण त्यांनी कधी कधी भूमिका घेतलेली आणि त्याप्रमाणे न्याय मिळवून दिलेला आहे. हे मला पर्सनली माहिती आहे, कारण त्यांचा माझा जे काही संबंध आला त्याच्यातनं त्यांचं व्यक्तिमत्व जे मला कळत गेलं त्याच्यातनं या गोष्टी मला उलगडत गेलेल्या होत्या. त्याच्यावरनं त्यांनी जे 5 वर्ष आपल्या बारचं संपूर्ण अध्यक्षपद अत्यंत ठामपणे आणि अत्यंत चांगल्या रीतीने भूषवलं, त्या सगळ्यातून त्यांचे विविध पैलू आपण बघितलेले आहेत. पुढच्या आयुष्यामध्ये महानगरपालिकेचं कॉर्पोरेटर आणि त्याच्यानंतर आमदारपद इथपर्यंत, त्याच्या पुढचं मुख्यमंत्रीपद इथपर्यंत, अरे बापरे असं म्हणू नका, हे सगळं शक्य आहे, हे सगळं शक्य आहे. कारण आपल्या इथे चहा विकणारा माणूस पंतप्रधान होऊ शकतो. तर तुम्ही हे सगळं शक्य आहे, त्याच्यात अरे बापरे म्हणण्याजोग काही नाही, ती त्यांच्यात कपॅसिटी आहे. तर त्यांना ते सगळं त्यांच्या आयुष्यात लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
म्हणजे साधा सुरुवात करणं वकिलीला, तो त्यातून तो पुढे लिडरशिप बाहेर आणि वकिली क्षेत्रात दोन्हीकडे डेव्हलप करणं. म्हणजे she is a mass leader outside of court and class leader in the court. त्यामुळे मला तिचं खूप कौतुक वाटतं. तिला एक काय म्हणतात ना, जसं नेत्याला जनतेची नस कळावी लागते तशी तिला सगळ्यांची नस कळाली आहे आणि त्यामुळे तिचा प्रवास हा नेहमीच पुढे जाणारा राहील. आणि ज्याला पुढे जायचं असतं त्याला त्या नेत्याला म्हणा किंवा व्यक्तीला म्हणा मागे वळून पाहून चालतच नाही. त्यामुळे वैशालीचा प्रवास हा पुढे जरी जात असला तरी तिने पाय जमिनीवर ठेवून सगळ्यांचा, आपल्या सगळ्यांचा म्हणजे ज्यांचा काय म्हणायचं त्याला शुभेच्छा, आधार आणि प्रत्येकाचे जे काही कामाची हे असते ते त्या कामाची तिला सवयच आहे. जसं आता यांनी सांगितलं सुप्रियाने की तिची सामाजिक बांधिलकी ही जशी सुप्रियाने तिच्या जवळ तिच्या मतदार क्षेत्रात राहते त्यामुळे तिला जास्त माहिती आहे, पण मलाही माहिती आहे की ती अगदी झोपडपट्टीपासून त्याच्यापासून काम करते आणि तिला प्रत्येक गोष्टीच्या प्रश्नांची जाणीव आहे, वकिलांच्या प्रश्नांचीही जाणीव आहे आणि सगळ्यांमध्ये मिळून मिसळून राहण्याची कला आहे. तिच्यामध्ये एका नेत्याला आवश्यक सगळे गुण आहेत, ते असेच फुलत राहो आणि तिला दिवसेंदिवस तिचा वाढदिवस आपण आणखी वेगवेगळ्या पद्धतीने ती बरोबर जात असेल त्या पद्धतीने परत साजरा करू अशी मी शुभेच्छा देते.
वाढदिवस साजरा करण्यासाठी जमलो आहे, परंतु आज महत्त्वाचं म्हणजे आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचं पण आज जयंती आहे, तर योगायोग बघा कसा आला. तर मी एवढंच म्हणेन की जसं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचे जे काही गुण होते ते तू तुझ्यात आहेतच, परंतु ते अजून वृद्धिंगत होत अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करेन. आणि वैशालीबद्दल बरेच जणांनी सगळं सांगतायत, ती माझी अगदी चांगली खास मैत्रीण आहे, अतिशय कणखर व्यक्तिमत्व आहे, तिच्यात सामाजिक बांधिलकी तर आहे, पण जे नेतृत्व पाहिजे कुठल्याही प्रकारे कुठेही नेतृत्व पाहिजे ती क्वालिटी तिच्याकडे आहे. ती खरोखरीच खूप मनानेही मोठी आहे. फक्त मला एवढंच म्हणायचं की हे जे तुझं चाललेला प्रवास आहे तो तू म्हणजे त्याच्यात तुला यापुढे लवकरात लवकर यश मिळो, तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण होत. फॅमिली कोर्टाचं तर नेतृत्व तिने छान केलेलंच आहे, पण इथून पुढे जे समाजासाठी तिला करायचं आहे आणि जे तिची अपेक्षा आहे आणि तिची इच्छा आहे त्या इच्छा तिच्या लवकरात लवकर पूर्ण हो, एवढंच माझं या म्हणजे सर्वांसमोर तुमचं मी एक मागणं करीन देवाला. सो या इथून पुढचं तुझं आयुष्य जे आहे ते सुख समृद्धीचं आणि भरभराटी आनंददायी जावो एवढी माझी प्रार्थना आहे.
तर मुख्यमंत्री पदापर्यंत नेला ताईंना. म्हणजे एवढ्या सगळ्या शुभेच्छा सदिच्छा ऐकून असं म्हणजे आमदार व्हावं नाही, आमदार झाल्यासारखं वाटते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आशिष सरांनी पण सांगितलं की समाजकारण आणि राजकारण, ताई नेहमी समाजकारण करतात, राजकारण थोडं केलं आणि निश्चितच त्या गेल्या वर्षापासून शिकलेत राजकारण कसं करायचं चालत नाही. कारण 5 वर्ष आम्ही ज्यावेळेस एकत्र काम केलं त्यावेळेस फॅमिली कोर्टामध्ये सगळ्यात पहिला महत्वाचा पहिला विषय होता म्हणजे ताई अध्यक्ष झाल्यानंतर आपलं फॅमिली कोर्ट बार, त्या बारचं जे काही अस्तित्व आज एवढी छान सगळी कमिटी काम करते, family court, the Pune family court lawyers association एक छोटीशी संघटना असून सुद्धा एक महाराष्ट्रभर चांगल्या पद्धतीचं नाव आहे. फॅमिली कोर्टला मॉडेल कोर्ट म्हणून जे काही हे केलेलं आहे, तर त्या 5 वर्षामध्ये ताईंनी खूप फॅमिली कोर्टसाठी वेळ दिलेला आहे, फॅमिली बारसाठी वेळ दिलेला आहे. सगळे असंख्य जे महत्त्वाचे प्रश्न होते वकिलांना भेडसावणारे, म्हणजे फॅमिली कोर्टातल्या बाररूममधले लॉकर्स असेल, पार्किंगचा प्रश्न असेल तो मार्गी लावणं, परत कॅन्टीन असेल, आणखीन बऱ्याचशा सगळ्या ज्या काही ह्या होत्या, मी आता त्या सगळ्यांचा उहापोह करणार नाही, परंतु प्रत्येक समस्याला, प्रत्येक प्रॉब्लेमला ज्यावेळेस ताई चौथ्या मजल्याचं एक्सटेन्शनचं उद्घाटन असेल, तर इथे एकच प्रसंग सांगतो की त्या चौथ्या मजल्याच्या एक्सटेन्शनच्या वेळेस आपल्याला कोविड नंतर नुकतंच काही नियमावली होती, रेस्ट्रिक्शन्स होते, त्या प्रोग्रामला सगळ्यांना इन्व्हाइट करता येत नव्हतं. आणि त्यावेळेस तत्कालीन प्रिन्सिपल जज असतील आणि ती कमिटी होती जी काही पूर्ण प्रोटोकॉल कमिटी, त्याच्यामध्ये लिस्ट दिलेली होती आणि त्याच्यानुसार लिमिटेड वकिलांनाच फक्त पासेस अवेलेबल होते आणि सगळ्यांना ते देता येत नव्हतं. तर एक प्रसंग असा होता की आदल्या दिवशी काही महत्त्वाच्या 7, 8, 10 वकिलांना पासेस कमी पडले आणि मग काय करायचं, ते ऑफिस स्टाफनं तर आम्हाला सांगितलं ह्याच्यापेक्षा नाही होणार नाही, गार्डियन जजनी सांगितले, सुप्रीम कोर्ट जजेस आहेत, हायकोर्ट जजेस आहेत, ते जर वाढले तर कोविडच्या नॉर्म्स आहेत त्या फॉलो करायच्या, ते होणार नाही. तर त्यावेळेस मी कमिटीमध्ये ट्रेझरर करून असताना माझ्या समोरचा एक इन्सिडेंट सांगतो की तेव्हाचे तत्कालीन प्रमुख न्यायाधीश असतील तर त्यांच्या चेंबरमध्ये गेल्यानंतर ताईंचा जो काही रुद्र अवतार पाहिला होता, त्यांच्या हातामध्ये लिस्ट होती ती. आता तो सांगण्याचा मुद्दा नाही, पण ती लिस्ट तिथं अशी टेबलवर त्यांनी फेकली होती आणि स्पष्टपणे सांगितलं होतं की उद्याच्या कार्यक्रमाला मी आणि माझ्या कमिटीतला एकही सदस्य हजर राहणार नाही. आम्ही आमचे 11 जणांचे पासेस बाकी वकिलांना दिलेले, कार्यक्रमाचं सगळं नियोजन झालंय, सगळा खर्च मी केलाय, पण उद्याच्या कार्यक्रमाला मी नसेल, ही तुमची लिस्ट आणि तुम्ही कार्यक्रम कसा करायचा आहे तो करून घ्या. आम्ही त्यावेळेस अजय सर होते, त्यांना कसं सावरायचं हे अहो ताई साहेब, अहो मॅडम तुम्ही शांत व्हा, असं झालं काय झालं काय म्हणजे आमच्या वकिलांना सिनियर सिनियर वकिलांना पासेस नाही, मी त्यांना आन्सरेबल आहे आणि तुम्ही सांगतायत एवढेच लोक घ्या तेवढेच, मी करायचं काय? ते म्हणले अहो आपण बसून मार्ग काढू काय. त्यांनी लगेच सुप्रिटेंडंटना बोलवलं आणि जे काही कमी पासेस पडलेले होते 10-15 पासेस विदिन अ मिनिट ते त्या ठिकाणी हे केले. म्हणजे सांगायचा मुद्दा एवढाच होता की वकिलांसाठी आता बऱ्याच जणांनी सांगितलं अहोरात्र तुम्ही प्रयोग करून बघा, कोणत्याही वकिलावर, तो कुठल्याही वकील संघटनेचा सदस्य असू द्या, कुठल्याही जिल्ह्यातला असू द्या, तालुक्यातला असू द्या, ज्यावेळेस माझ्या वकील बंधू आणि भगिनीवर अन्याय होतोय त्यावेळेस ताई कुठला पक्ष बघत नाही, विरोधक बघत नाही, काही नाही काही नाही, ते कधी कोर्टासमोर पण असतं, त्यांची स्टाईलच असते, हा कोर्ट दिला टाकून, म्हणजे त्या कोर्ट कमीच घालतात, म्हणजे डायरेक्ट वकील बांधवावर अन्याय ना तिथं समोर येऊन ते स्वतः जो काही असेल तो वार झेलणार, अशी प्रवृत्ती सगळ्यांना माहिती आहे. धाडसी नेतृत्व निश्चितच आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा तुमच्या बरोबर आहेत आणि त्या याच वर्षी पूर्ण होतील अशा सदिच्छा व्यक्त करतो आणि लांबलेलं निवेदन संपवून विनंती करतो की आपण केक करतो.
माजी अध्यक्ष वैशालीताई चांदणे मॅडम यांना वाढदिवसाबद्दल हार्दिक शुभेच्छा देते. त्याच्यानंतर माझी प्रिय मैत्रीण स्मिता देशपांडे, तिचाही बर्थडे होता आणि त्याच्याबद्दल मी तिलाही अगदी मनापासून हार्दिक शुभेच्छा देते.
दोघांची कारकीर्द आता छान चाललेली आहे. दोघांनाही माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा. आणि आज जसं तुम्ही कारकीर्द चालू केलेली आहे ती पण पुढे चालू ठेवालच. मॅडमच्या बाबतीतली तर कारकीर्द चालूच आहे, ती न संपणारी आहे. आणि मॅडमना मी वैशालीताई म्हणण्याच्या ऐवजी वैशाली दादा म्हणेन, कारण त्या एका दादासारख्या त्या एका बहिणीच्या मागे, आपण जे म्हणतो लाडकी बहीण, त्याच्यासारख्या त्या उभ्या आहेत. त्या फक्त तोंडानी रागानी रागाच्या आवेशात जरी बोलत असल्या तरी त्यांचं मन हृदय अतिशय हेलावून टाकणार किंवा एक मनमिळाऊ स्वभाव जो कोणी आहे तो ज्यांनी अनुभवला त्यांनाच तो माहिती आहे आणि तो आहे आणि तो अनुभव प्रत्येकाने, मी पण अनुभवला आहे. आणि तो आम्ही असं रात्री 11:30 11:45 वाजता पण गप्पा मारतो आणि तो छान त्यांचा स्वभाव तो सगळ्यांना लाभावा आणि त्यांची राजकीय कारकिर्दी जास्तीत जास्त फुलून, मी जसं विद्या मॅडम म्हणतात तसं आमदार म्हणून एक फॅमिली कोर्टाच्या माजी अध्यक्ष किंवा अध्यक्ष त्यावेळच्या जर असतील तर त्या आमदार म्हणून आम्हाला जास्तीत जास्त आवडेल आणि तो सत्कार करायला परत फॅमिली कोर्ट जो त्यावेळेस अध्यक्ष असेल त्यांना मिळावा अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि दोघांनाही हार्दिक शुभेच्छा देते. सावित्रीबाई फुले पुण्यतिथी जयंती.
कितीही काही टेन्शन असलं तरी त्या हसत असतात. हे मला अतिशय प्रत्येक वेळेला अनुभवायला, किती जरी त्यांच्यावर अडचणी आल्या तरी सुद्धा त्या हसरं व्यक्तिमत्व आहे. दुसरं म्हणजे स्मिताचा वाढदिवस पण होऊन गेला. स्मिता, belated happy birthday. आणि चांदणे मॅडमचं आता राजकीय हे सुरू झालेलं आहे, पर्व जोरात सुरू झालेलं आहे. आता तुम्ही कॉर्पोरेशनमध्ये जाऊन त्यानंतर आमदार व्हावेत अशी माझी इच्छा आहे. तर आम्हाला तुम्हाला आमदार व्हायचं आहे, तर ती तुमची वाटचाल चांगली जावो आणि तुमचं आयुष्य चांगलं तुम्हाला मिळावं, आरोग्य संपदा, एवढं बोलून मी थांबते.
माईंच्यात आणि वैशालीमध्ये एक छोटंसं साम्य सांगेन. अपयशांना खचून न जाता पुढे जायचं आणि मागे न बघता यश त्याला गवसणी घालायची. हे काम माईंनी केलं आणि माझी अपेक्षा आहे की वैशाली तू पण हे यश खेचून आणशील आणि भावी आमदारांना शुभेच्छा.
ठेका धरलाय माझ्या बाबतीत, मी उभा राहा, मला उभं करायचं, उभं राहायच्या आधीच पाडायचं. मला नक्की कळत नाही की मागच्या निवडणुकीत मी पडलो, माझ्या सहकाऱ्यांमुळे पडलं की आपल्या सगळ्यांमुळे पडलं. असो गमतीचा भाग येतो, जास्त नाहीच बोलणार आहे मी, कारण माझ्या आधी बऱ्याच वक्ते बोलले असतील. हा एक सोहळा जो आहे वाढदिवस, आपल्या आयुष्यात खरं म्हणजे एक वर्ष कमी होत असतं. या कालावधीमध्ये ताईंनी जे काही काम केलं, आपण सुरुवातीपासून पाहत आलो समाजासाठी, राजकारणात आणि आपल्या बारसाठी. मी माझ्याकडून आपल्या सर्वांकडून त्यांना शुभेच्छा देतो आणि असंच यश त्यांना पुढे आयुष्यभर मिळत जावं एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि असंच भरभरून प्रेम आपल्याकडून त्या दरवर्षी घेत राहावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांच्या कामासाठी शुभेच्छा, त्यांच्या आयुष्यासाठी शुभेच्छा. मॅडम, असंच हसत खेळत राहा आणि आमच्या पाठीशी सदैव उभं राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अभिवादन करून तुम्हाला सगळ्यांना आजच्या दिवसाच्या शुभेच्छा देते आणि आपल्या लाडक्या मॅडमना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते.
आणि मी स्वतः उभी आहे अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंना मी प्रथम या ठिकाणी त्रिवार अभिवादन करतोय. आपण सर्वांनी अतिशय भरभरून असं शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्याचा साठा आम्ही हृदयात करून ठेवलेला आहे. आपल्या सर्वांचे मी आभार मानते. आपण सर्वांनी खूप मला मोलाची साथ दिली, मागच्या कमिटीने दिली, 5 वर्षाच्या पूर्वीच्या कमिटीने दिली. सर्वांनी अतिशय जोमाने काम केलं. ज्यावेळेस आणीबाणी आली त्यावेळेस देखील आपण माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलात. सेनापती हा एकटा काही करू शकत नाही, पण सैन्य जर भक्कमपणे त्याच्या पाठीशी उभे असेल तर सेनापती घाबरत नाही. असं हे माझं सर्व सैन्य हे माझ्या पाठीशी होतं आणि राहणार आहे. त्याच्यामुळे माझ्या हातून हे कामं सगळी घडत गेलेली आहे. त्यामुळे ह्या सगळ्यांचा आधार, प्रेम हे असंच तुमचं वृद्धिंगत राहो. मी कोणाचे आभार मानणार नाही. आभार हे परक्या लोकांचे मानावे लागतात, आपल्या माणसाच्या, घरातल्या माणसाचे आभार मानावे लागत नाही. तुम्ही तुमच्या ऋणामध्ये राहू इच्छिते. तसंच मला असं वाटतं की मागची आपली कमिटी जी लेडीजची होती आणि आपण सावित्रीबाई फुलेंचा आपण या ठिकाणी आज जयंती साजरी केली. प्रत्येक वेळी आपण तिकडे करत असतो, खरं तिकडची लोक आज म्हणजे खूप चिडलेली आहे. तिकडे सभा ठेवलेली होती, 1:30 वाजता मला तिथं आमंत्रण होतं, परंतु आपण इथे कार्यक्रम घेतला. संयोग प्रगती असेल, डोंगरे असेल, विजय असेल, सर्व लोकांनी, विष्णू असेल, सिद्धेश असेल, मनिया सर असतील, निवेदिता, या सगळ्यांनी सांगितलं की नाही आज इथे वाढदिवस करायचा आहे, आज तुम्ही तिकडे जायचं नाही. त्यामुळे त्यांनी मला इतकं पायबंद घातला, त्यामुळे मला तिकडे जाता आलं नाही. आपण खूप छान कार्यक्रम घेतला, त्याबद्दल मी सर्वांचे ऋणामध्ये राहू इच्छिते, ते आभार मानणार नाही. तसेच या ठिकाणी माझी मैत्रीण, तिचा 1 तारखेला वाढदिवस झाला. खरंच स्मिता आणि एकनिष्ठ आहे आणि तशी ती मनाने फार अगदी कोमल आहे. ते कदाचित सेक्रेटरी
मन में बैठ उसके, मन में बैठ जाके.
म्हणजे अक्षरशः मी पाहिलं तिच्याशी एकदा भांडून बघितलं आणि प्रेमात अतिशय प्रेमळ आहे ती. म्हणजे एखाद्या जगात पडली तर चांगलीच गळ्यात पडते, सोडत नाही. म्हणजे अतिशय छान स्वभाव आहे तिचा. मध्यंतरी तिच्या दुःखद प्रसंग झाला, दुःखातून कसं कसं सावरायचं हे देखील तिच्याकडनं आपण शिकलं पाहिजे. कारण एक वटवृक्षाची सावली जाते तेव्हा सगळंच कोलमडून पडतं, पण त्याच्यातून आपण सावरायला पाहिजे, दुःखावर मात करायला शिकलं पाहिजे. पण ती अतिशय छान पद्धतीने ती दुःखावर मात केली, उभी राहिली. आणि हा आदर्श हा घेण्यासारखा आहे. आणि अशी मैत्रीण ही आपल्या सर्वांना लाभलेली आहे. स्मिता, तुमची हजारो साल सावित्री 50 हजार तुझी प्रगती. आणि मागच्या वेळी जशी महिलांची कमिटी झाली तशी पुन्हा एकदा महिलांची कमिटी हो. आणि मला वाटतं प्रगती
<laughs>
मी प्रगती याच्याकरता म्हणाले कारण तिला भरपूर एक्सपिरियन्स आहे, सिनियर आहे आणि तिने काम केलेलं आहे. तसं मग प्रगतीच्या मागे स्मिता आहे, ते सगळेच गँग परत अध्यक्ष हो, एके बाद एक सगळ्यांचा स्टेप बाय स्टेप सगळ्यांचा नंबर लागो.
सोडून जातील.
हं?
नाही.
मला वाटतंय आता तुम्ही ठरवून घ्या आणि करून टाका, एके मागे सगळ्या होऊन जाऊ द्या. कारण महिला, मी हे का म्हणते, कारण पुरुषांनी बरेच वर्ष महिलांवरती अन्याय केलेला आहे.
आता आम्ही पाठिंबा देतो तुम्हाला.
महिलाच पाहिजे.
महिला राज आलं पाहिजे. म्हणजे असं म्हणणार ना की महिला म्हणजे पुरुषावर अन्याय अजिबात नाही. कारण रथाची जशी दोन चाकं असतात, स्त्री आणि पुरुष, हे दोन्ही एकत्र यावे लागतात आणि त्यामध्ये दोघांच्याही सहकार्याने हा कारभार हा चाललेला असतो. तेव्हा आपल्या भावांची पण आपल्याला गरज असते आणि दोन्हीही समसमान असलं पाहिजे. पण बऱ्याचदा आता आपण बघतोय इकडं लेडीज बारमध्ये अध्यक्ष होता येत नाही. खरं माझी पण इकडे यायची इच्छा नव्हती, पण मला आणीबाणीमुळे मग अध्यक्ष 6 वर्ष आपण छान खेळीमेळीच्या वातावरणात छान काम केलं. मग आता काही सगळी सत्ता का आली? सगळेजण म्हणतात की नाही का तुम्ही कॉर्पोरेशन जा, याला जा, त्याचा अनुभव कोरोनामध्ये आला. जेव्हा व्हॅक्सिनेशन होतं त्यावेळेस आपल्याला अधिकाऱ्यांना सतत फोन करावे लागत असायचे. त्यावेळेस मी माझा पदाचा वापर करून, राजकारणाचा वापर करून, त्यावेळेस तुम्ही नाही आलात तर तुम्हाला खिचून ऑफिसमधून बाहेर आणलं. माझी फॅमिली कोर्टची बिल्डिंग पूर्ण सॅनिटाईज केली पाहिजे. 2 वेळेस मी सॅनिटाईज करून घेतली. स्टँड आलं पाहिजे, व्हॅक्सिनेशन फ्री मिळालं पाहिजे. मग जजेसला असेल, वकिलांना असेल, सर्वांना आपण त्या ठिकाणी व्हॅक्सिनेशन फ्री करून घेतले. त्याचा आपण या ठिकाणी गिरीश भाऊ बापट यांच्याकडून आपण लॉन करून घेतलं होतं. 3.5 लाखाचं त्या काळामध्ये लॉन करून घेतलं होतं. आपण मुलांना खेळण्या दिल्या होत्या. म्हणजे बऱ्याचदा आपल्याला काही वेळा कॉर्पोरेशनमध्ये, इथे PWDमध्ये ह्या अधिकाऱ्यांना सांगावं लागतं, त्यांचा फरक. मला आता असं काय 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 तर साहेब लोकांची पुढे मॅडम जरा दम द्यावं, आमची पद्धतीने कामच होत नाही. मग त्याला दम देऊन त्या अधिकाऱ्यांकडनं मला कित्येक वेळा कामं करून गेले. इलेक्ट्रिसिटीच्या मध्यंतरी खूप प्रॉब्लेम झाला, पाण्याचा प्रॉब्लेम झाला, त्यावेळेस मी अधिकाऱ्यांना दम देऊन ती कामं करून घेतली. म्हणजे दोन्ही पॉवर ह्या अध्यक्षांना लागतात. आणि मला वाटतं आई आहे तुझी बोंडू भांडारी आहे प्रगती, त्यामुळे प्रगती आगे असं वाटतंय आणि तिच्या मागे मग सगळ्यांचाच नंबर लागो. मी ऋणात राहते आणि ते बराच वेळ झालेला आहे, त्यामुळे थांबते. धन्यवाद.
अर्पण फूल खुशियों के बाटे सभी को, सबका जीवन ही बन जाए मधुबन. सर्वप्रथम आज आपण ज्यांची जयंती साजरी केली, आदर्श माता सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. आणि शब्दांनाही कोडं पडावं अशी काही माणसं असतात. लोक म्हणतात की माणसानं सोन्यासारखं असावं, पण मी म्हणतो माणसानं सोन्यासारखं नसावं, कारण सोनं फक्त हातात राहतं, सोनं फक्त गळ्यात राहतं. माणसानं परिसासारखं असावं, ज्याच्या सहवासात जावं त्याचं सोनं करावं.
थोडक्यात थोडक्यात जर सांगायचं झालं तर मी जेव्हापासून मॅडमकडे जॉईन झालोय हे फक्त मलाच माहित आहे की माझ्यामध्ये किती बदल झालाय. आलात, आपण मोठ्या थाटामाटामध्ये बर्थडे हा सेलिब्रेट केला, त्याबद्दल सर्वांचे आभार आणि मॅडमला खूप खूप साऱ्या शुभेच्छा.